तर नमस्कार मंडळी, आताच आपण एक ना त्या वासराची मुलाखत घेतली, त्या जोडीला एक नाही हनुमंत पवार म्हणून एक नाही वर्धनगड मधील टायगर म्हणून बैल पळतो. आता चार पाच मैदान झालं गुलालात राहिलेला आहे. तर आपल्यासोबत मालक आहेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आता काय सांगचाल आता ह्याच्या टायगर विषयी आता?
आता काय जो एखादी बाहेर डावीनं पळतोय आता या महिन्यात पाच सहा गुलाल आहेत त्याच्यात आता.
हम्म. आता कुठली कुठली मैदानं केली आता?
आता मैदान भरपूर केले, बिनजोड झाले आता चार पाच या आठवड्यात म्हणजे महिन्यात.
हा.
तर मैदान हे पेडगाव झाल्यापासून आजच तिथनं आता चार बिनजोड बिनजोड झाले.
हम्म. अच्छा, पण अं, मला सांगा मग आता ह्याच्या आधी जी गुलाल घेतली मैदान कुठली?
नायकाच्या वाडीला केले चार नंबर, दहीवडीला केलं त्याशी, परत आरबवाडीत राहिला, हा, परत कचरेवाडीला राहिला मालशिरसला, हा, परत काठी लाठी काठी नाही का तिथं बारामतीच्या पलीकडे ते राजू सर डोंबावाडीची सर, ते साहेब एस पी साहेब त्यांच्या बैला संग राहिला माझ्या संग त्या.
हम्म. हा. आराबाडीत पण अच्छा. हम्म. हा. तिथे तिथं पण राहिला. अच्छा, मग आतापर्यंत अं, हा बैल घेतला कुठून तुम्ही आता?
हा, बैल हे लोणावळ्यातून घेतलेला आहे, सेकंदातला बैल आहे.
लोणावळ्यात.
हा,
अच्छा, सेकंदातला बैल आहे का?
सेकंदातला बैल आहे.
म्हणजे सेकंदाला पळत होता आधी,
हा, सेकंदाला पळत होता आधी,
अन तिथून तुम्ही आणलाय आता
तिथून आणलाय मी आता. दोन तीन बंदीपासून माझ्याकडेच आहे आता.
बंदीपासून.
हा,
आता बैलाची खासियत काय सांगचाल आता?
खासियत काय नाही, तो असा म्हणजे बाहेरून पळतो एक खांदी, डावी खांदी फिट बाहेरून, पब्लिक असू नसू कोणी बी असू.
अच्छा, डावी खांदी फिरते.
हा, डावी खांदी पीठ सोडाय बिडाय शहाणा, उभा राहायला सुट्टीला शहाणा आहे, वर पण शहाणा थांबाय बिंबायला.
मग आता व- ह्याची जे तुम्ही आता आणलाय वासरू, तर ह्याचा एक ना थोडक्यात अजून थोडक्यात माहिती सांगा की मला आता.
थोडक्यात माहिती म्हणजे तेच आपल्याला वासरू आहे आपल्याकडे घरी दुसरं एक बारकं, आपल्याला बैल देत नव्हती म्हणून मग म्हणलं आता आपलाच असू द्या.
हा.
ड्रायव्हरला म्हणलं आपल्याला एक बैल घेऊया. मग आता आलेल्या या वर्षी दर होतं त्यामुळे म्हणलं चला जाऊया, मग घेऊयात म्हणलं आता चला, असं झाला विषय.
बरं, आतापर्यंत कोणाकोणाच्या गळ्यात पळाला आता बैल?
आतापर्यंत लय वासरं पळाला, न सांगता एवढ्या वासरांच्या बरोबर पळाला.
नाही, आता जी मैदान तुम्ही केली गुलालातली त्यातलं एखादं आठवणीतलं मैदान?
आता याला नाय नायकाच्या वाडीला फायटर संघ पळाला, याच्या भांडवाडीच्या फायटर संघ पळाला नायकाच्या वाडीला, ह्याच्यात आपल्या काय भांडवाडीच्या फायटर संघ तिथं गुलालात राहिला.
हा. हम्म.
परत बिंदास राजापूरचा आपला त्या संघ गुलालात राहिला दहिवडीला.
अच्छा, म्हणजे बिंदास संगती पण पळाला.
हा, हा, बिंदास संघ ते पळाला. त्यांचं आमची मैत्रीच आहे नानाजी आपली सतीश मुंबई.
होय.
हा, जोडीदारच आम्ही एक म्हणजे पहिल्यापासूनच. त्यांचं ते आताच साहेबांचा पळतोय का नाही आपल्या ह्याच्या अं, काय त्याचं नाव बघा आता, तो ते संघ आदतला लय ह्याच्यात पळाला बंदीत खाली.
हा. होय.
हा,
माझं नाव प्रतीक जाधव, माझ्या मामाचा बैल.
अच्छा, मामाचा बैल आहे. तुम्ही बैला संगतीच असता का?
बायला संगतीचं वर असतो, वर पळून आलाय.
अच्छा, मग आता तर तुम्ही काय करता, कॉलेज करून बैल सांभाळता का?
नाही, आता मी पुण्याला असतो कामाला, असलं मैदान की येतोय.
अच्छा, मग आता तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान सांगा की बैलाचं.
माझ्या आठवणीतला आता पेडगावचा हिंद केसरी. हा हा आदतला पब्लिकनं बैल चांगला पळाला, वासरू नाही पुरलं त्याला.
हिंदकी काय किस्सा घडला होता? हम्म. हम्म.
पब्लिकनं बैल कडेच्यात असावं, एक नंबरात असावं, आवाजाला याला काय दबला नाही, काय नाही काय नाही, खुल्ला बैल आला.
अच्छा.
ती वासरू दोन नंबरला उतारली, वासरू पुरलं नाही बैलाला.
हम्म.
आणि परत ह्याच्यात फायनलला राहिला, सेमीला चांगला पळाला, कडनं ते वासरू होतं, वासरू आज सरत होत तरी बैल नायकाच्या वाडीला फायटर बर वासरू होतं तरी वासराला घेऊन आपला पब्लिकनं काय अडचण नाही, सेमी पास केला.
चालेल. हम्म. कुठं? अच्छा. अच्छा, चालतंय.
गोसाच्या वाडीत गट काढला.
गोसावीच्या वाडीत गट काढला ना.
हम्म.
आता बै बैलाची बैलात तुम्हाला काय आवडतं आता?
बैल रागी टाइम आहे, बैलात पळायची धमक शंभर टक्के आहे का तर आहे.
हम्म. हम्म.
गाडी ओढून अक्की लावणार, त्याला गाडी लागली शेजारी का तो गाडी अक्की लावतो, काय अडचण नाही.
हम्म. लावते.
बैल तर पुराय पाहिजे त्याला.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.